श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि आज लास्टचा दिवस आहे माझा माहेरचा, कारण की मी आज चालले मुंबईला. माझं तिकीट होतं 13 जूनचं, पण तब्येत माझी पण बिघडली होती आणि स्वामीची तब्येत बिघडली होती. त्याला पण सर्दी ताप खूप होता आणि मला पण, त्यामुळे मी त्या दिवशीचं तिकीट कॅन्सल केलं. आणि आज आहे किती तारीख आहे? 17 तारीख आहे आणि आज आम्ही चाललो आहे मुंबईला. आता म्हणजे मी उठले, आंघोळ वगैरे झाली आणि स्वामी जस्ट उठले आत्ताच. आणि समतला खायची आज पुरी, पुरी भाजी म्हणून आईने आज बनवले पुरी. बाहेर आज आलेला आहे खेकडावाला. आणि बघा ना, आज जाणार आहे मुंबईला आणि आजच भेटतात खेकडे खायला.
बाबा
बाबा चला.
बाबा दाखवा खेकडे. बाबा खेकडे दाखवा.
बघ बघ, घे हातात पकड, पकड घे. बघ स्वामी खेकडा. आजचा मेनू खेकडा. आणि इकडे आहे पुरी. ही बघा लाली रेडी आहे पुरी.
आई अजून करायचे.
तू कर आता.
आई मी हे बघ केवढे मोठी करली.
अगं माझं पिल्लू उठलं आता. तब्येत बरी नव्हती याची, पण रात्री औषध दिलंय, त्यामुळे तू जरा जास्त वेळात झोपलाय. कुठे जायचं तुला? बाबाकडे जायचं, जा. घ्या जरा अंथरून काढते. अजून अंथरून काढायचं आहे. आवरते पटापटा, कारण अजून बॅग वगैरे पॅकिंग करायचे आहे, पॅकिंग करायची आहे. काल खूप पाऊस होता गावी, आज पाऊस नाही, थोडा पाऊस कमी आहे. समर्थने बनवलेले पुरी दाखव काय ते.
पुरी.
अशी असते पुरी.
तोडू नको.
जा तू ठेवून जा, आम्ही अंथरून काढू जवळ.
मी नाही काढ.
मुंबईला जायचं ना आज? अपायचे केस कट करायचे आहेत. जा जा बाळा, हेअर कट करून ये जा.
नाही नंतर.
नंतर नको, आता जा हेअर कट करून घेऊन ये, आंघोळ कर, मग आपण बॅग पॅक करूया आणि जाऊया मुंबईला.
मम्मी आज नाही उद्या.
का उद्या
उद्या लिहिते.
मजा येते? नको मग जाऊया, स्कूल चालू झालं तुझं आता.
आता ऐ माझं का तोडवलं?
हां, उद्यापासून स्कूलला जायचं तू.
बोलतो.
आता मी आलेली आहे आमच्या शॉपमध्ये. थोडंसं थोडं सामान घ्यायचं होतं मला, म्हणून मुलांसाठी खाऊ पण घ्यायचं आहे आणि थोडं मला पण सामान घ्यायचं होतं, मसाले वगैरे घ्यायचे आहेत, म्हणून मी इथं आलेले आहे.
हॅलो
आता बघूयात चला. समज काय चाललं तुझं? चॉकलेट काढू नको. लास्ट टाइम मी इथून मसाला घेऊन गेलेले आणि ते खूप छान होते मसाले. बिर्याणी मसाला घेऊन गेले, बिर्याणी मसाला कुठला वाला तो? धने पावडर, कांदा, लसूण, बिर्याणी मसाला नाहीच आहे वाटतं. कुठं गेला? जाऊ दे. आता वाजलेले आहेत 12. खूप तयारी करायची अजून. आणि फायनली आम्ही बसलेलो आहोत बॅग पॅकिंगसाठी आणि स्वामी सगळं सामान विस्कळतो. मी भरून ठेवते बॅगमध्ये, तो सगळं बाहेर काढतो काय. आणि मी पण टिकली लावून घेतले म्हणून स्वामीने पण घेतले लावून, त्याला पण लावायची होती. हां हां, थांब थांब, पकड सोड. काय लावली? वाव, छान आहे ना. लगेच काढतो, लय आवडतं टिकली काढायला. तू लावले की मी तू लावले ना मी टिकली. नको काढू नको. खूप सामान पॅकिंग करायचं आहे, बॅगेत बसतच नाही सगळं. येताना आणलेलं, जाताना परत घेऊन जायचं तेच सगळं. नको ते. हे घे ना तू पॉकेट, हे घे, हे घे पांच. स्वामी नको ते घेऊ बाळा, थांब. ते परत स्वामीला पैसे पाहिजे, पैसे पॉकेट. हे घे, हे घे, हे घे, हे घे बॅग. बस मग काय याच्यात बस खालती जरा बस ना. नाही स्वामी नाही करायला ना काय मला काय. हे बघ काय तुझं पॅम्पर हे घ्यायचं ना आपल्याला. घेऊया घेऊया. आता आई देणार आहे ना तुला पैसे. की 6:30 वाजताची ट्रेन आहे आमची, मला 5 वाजता निघावं लागेल इथून. कुठं उभारलं बाळा तू? अडवं उठ साईडला हो. स्वामीला सर्दी झाली तर मी किती शोधलं, विक्स नाही भेटलं. आणि आता बघते बॅगमध्ये लास्टच्या कप्प्यामध्ये बसले बसता. नको आता तुला काय गरज नाही तुला. चल चल साईडला हो.
मी कुठे लागणार?
एक 10 मिनिटाचं काम आहे, पण ही मुलं करायला देणार नाही आहेत.
टोंग्या.
आई पण दुकानात थांबले, आली नाही आहे, तर ती घेतली असती बाळाला.
टोंग्या. हा काढ हात हात काढ हात थांब काढ हात हात थांब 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 थांब.
अजून समोरचे केस कट करायचे आहेत. दुकानामध्ये गर्दी आहे, परत जायचं आहे.
हात हात ते हात.
काय बघा माझा पराक्रमी स्वामी बॅग सोडून बसलाय, ऐकत नाही, ऐकत नाही अजिबात. हां चल, काय करतो तू? हां हां, भूर जायचं पप्पाकडे, भूर जायचं पप्पाकडे.
मम्मी, तो माझा पप्पा.
हां, तुझा पप्पा.
आणि तू स्वामीची मम्मी.
हां.
असं.
काय सांगायचं मुलांना असं? पप्पा, मी स्वामीची मम्मा, तू मम्मा. पडलं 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 पडलं.
मग संपलं.
स्वामी बसलेला आहे गाडीत. Tata, bye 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 bye. Tata Gauri, आम्ही चाललो मुंबईला आता. बस खेळत एकटं रडत बस, अशी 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 रडत बस, रडवी.
पैसे.
दादा.
आई, पैसे दे की.
बाबाकडे दिले पैसे.
देवा पैसे.
पाऊस खूप पडून गेलेला आहे काल, त्यामुळे रस्ता खूप चिखल झाला. इथून गाडी निघत नाही आहे, म्हणून पप्पा आता गाडी काढून ठेवतात बाहेर रोडवरती तिकडे.
दादा, बाबू.
बाबू, दादा, बाबू.
बाबा, लाईट बंद करा, लाईट बंद.
बघतेस ना? बघ बघ. मामाने मिठाई आणलेली आहे. का का आणलास मिठाई? किस खुशी में मिठाई बांट रहा है तू? हाँ, अरे.
आर्मी जीत गई.
आर्मी जीत गए नाही, तुम्ही जाणार म्हणून, ही मोठी स्पायडरमॅन जाणार दोन म्हणून. आम्ही सगळे जाणार आहे. घरातला शांतता घरात राहणार आहे. कालवा कमी होणार आहे, गोंधळ, म्हणून त्याने मिठाई आणल्या नाही ती त्या खुशीमध्ये. स्वामी, दे बघ मला, मला दे.
वाक्य जरा चुकलंय बघा बोलतोय.
दे ना मला. कुठले म्हणताय?
तुझं काय राहिलंय ते?
सगळी तयारी झालेली आहे, आता निघणार आहे 10 मिनिटात.
जाओ भैया, सिस्टम मारेंगे.
हां, सिस्टम System system. इकडे एक बॅग ठेवलेली आहे, इकडे गाडी आहे.
मंकी कुठे गेला?
कुठलं शर्ट?
या उगाच काय त्यांना नाही ग गुमकी त्याच्या पोराच्या.
येते येते. गौरीला का पैसे? गौरी कुठे चालले? हां, गौरी कुठं?
राम दे सगळ्या वरनं.
भाऊ, स्वामीला केवढे पैसे दे बघूया.
नको रे. होय, नको बाय मला. धर की. मग काय करू तुला?
घे घे घे, तू पण घे. 1.5 महिने होते गावी आणि आता निघाले. कसं तर वाटतं जाताना, जायचं वाटत नाही आहे, पण काय करणार, जावं तर लागणार आता. ते बघा, सगळे जाऊन पोचले तिकडे. स्वामी वगैरे समोर तरी लागलाय, कधी जायचं मम्मा, कधी पोहोचणार, पप्पाकडे जायचं लवकर म्हणून.
6:20ची ट्रेन आहे आमची. आता वाजले 4:30. ओ राहू दे, मी ठेवले बॅगमध्ये. किती पैसे दिले? बापरे, एवढे पैसे कुणी दिले? आणि देते तर गाडीत गाडीत त्याचं. Gauri bye bye, tata,
bye tata करा, टाटा bye.
bye bye Gauri.
पिलू.
आम्ही आता पोचलेलो आहोत स्टेशनला. ही आमची ट्रेन नाही आहे, त्याच्यानंतर आमची ट्रेन लागणार आहे. स्वामी माझ्या पप्पा आलेले आहेत सोडायला मला. पाऊस खूप चालू आहे आणि हवा पण खूप गार सुटली, पण स्वामी कॅप घालून घेत नाही आहे. काय आलं? तिखट लागलं? स्वामी समोसा खातोय. स्वामीला सारखं धावायचं आहे वरती, वरती येतच नाही, खालीच धावतो. पप्पा त्याला घेऊन फिरतात, तो तिकडे दिसतो का तुम्हाला? येतोय स्वामी इकडे आता. बघा समोर. आम्ही पोचलेलो आहोत मुंबईला सकाळी 5:30 वाजता आणि चाललाय नाश्ता. पप्पा बरोबर त्यांना बिस्किट, चाय बिस्किट. मी पण आता माझी सगळी कामं आवरते, खूप साफसफाई पण बाकी आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.